अ, मागणी अशी आहे की एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव ते दोन हजार एकवीस बावीस या कालावधीमधले ग्रामपंचायतचे नमुना नंबर आठ रजिस्टर हे गायब झालेले आहेत. माझ्या घराचं बांधकाम म्हणजे माझ्या घराच्या शेजारी आमचे शेजारी पाहुणे बजरंग आलेवाड यांच्या घराचं बांधकाम सुरू करण्यापूर्वी आम्ही ग्रामपंचायतला अर्ज दिला की त्यांचं पहिलंच अतिक्रमण आहे, रस्ता सोडून घर घराचं बांधकाम करायला हवा आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या नमुना नंबर आठनुसार त्याला बांधकामाची परवानगी द्या अशी विनंती ग्रामपंचायतला दहा अर्ज दिले, अ, जिल्हाधिकाऱ्याला दिला, का सीओला दिले, त्याच्यावर काहीच उपाययोजना झाली नाही. ग्रामपंचायतला पाच लेटर पंचायत समितीने दिले की हे अतिक्रमण काढा आणि अ, गावातला वाद गावात मिटवा म्हणून, त्या संदर्भामध्ये कुठली कारवाई केलेली नाही. विशेष म्हणजे अ, बजरंग आलेवाड यांचं क्षेत्र हे अकराशे स्क्वेअर फीट त्यांच्या भविष्याप्रमाणे आहे. त्यांचं आता चौरा सोळाशे चौऱ्याहत्तर स्क्वेअर फीट अ, क्षेत्र आहे आणि त्याच्याहीपेक्षा कहर कोणी केला असेल तर भूमी अभिलेखनं केलेला आहे. भूमी अभिलेखनं मग इथं सॅटेलाईट सर्वे केला, सॅटेलाईट सर्वेच्या जो डाटा ऑपरेटर आहे त्याला हाताशी धरून ग्रामपंचायतच्या सरपंचांनी त्या व्यक्तीचं क्षेत्र अठराशे अडुसष्ट स्क्वेअर फीट केलेलं आहे, म्हणजे ग्रामपंचायत क्षेत्रापेक्षा जास्त केलेलं आहे. आज जर क्षेत्र मोजलं तर त्या व्यक्तीचं क्षेत्र, त्यांचा काही दोष नाही आहे, ते अडाणी आहे, त्याला ते समजदार असते तर त्या गोष्टी केल्या नसत्या, पण त्याची दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. आज त्यांचं क्षेत्र मोजलं तर बाराशे साडेबाराशेच्या आत भरत नाही. आज उद्याला पंचायत समितीचे लोक मोजणीसाठी गावामध्ये येणार आहेत आणि आमच्या पाहुण्यामध्ये फार मोठा वाद निर्माण केलेला आहे आणि या वादामध्ये जर समजा काही भानगडी झाल्या तर त्याला सर्वस्व जबाबदार हा सरपंच राहणार आहे. आणि गावाच्या बाबतीमध्ये दुसरी महत्वाची गोष्ट आहे की सगळ्या गावामध्ये अतिक्रमण आहे. अं, तुमच्या विहिरीसाठी वीस हजार रुपये घेतले, लोकांच्या तक्रारी आहेत. त्याचबरोबर तुमच्या पंचायत आपला अं, घरकुलासाठी पैसे घेतलेले आहेत. त्याचबरोबर तुमच्या अं, मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये खूप काही वाहून गेलं, अं, तर त्याच्यामध्ये सत्तर ऐंशी लोकांचा फायदा गोपतवाड साहेबांनी केला, सरपंच नात्याने केला फायदा. पण त्यांच्याकडून अं, म्हणले की बाबा तुमचे ना ग्रामपंचायतला पैसे नाहीत, तुम्ही पंधराशे पंधराशे रुपये द्या आणि घर टॅक्स तुम्हाला पावते देतो. तर सत्तर ऐंशी लोकांचे अं, रेट म्हणजे घेऊन पैसे घेऊन अं, दुसऱ्याच्या माध्यमातून वसूल करून देखील त्यांनी ते पैसे परत केलेले नाहीत. काल ग्रामसभेमध्ये मी तो प्रश्न उपस्थित केला, हे सगळे प्रश्न उपस्थित केले करून त्याच्यात न्यायनिवाडा करून अशी फक्त आश्वासन दिलं.
सर, तुम्ही शिक्षणाची या ठिकाणी परिस्थिती काय?
शालेय शिक्षणाची परिस्थिती या गावामध्ये अं, सातवीपर्यंत शाळा आहे. सातवीपर्यंत शाळा असून सुद्धा इथं चार शिक्षक नाहीत. आपली लेकरं पुढे गेली पाहिजेत पण गावाची लेकरं पुढे जाऊ नयेत. या गावाच्या एवढा मोठा पत्रकार माणूस गावाच्या बाबतीमध्ये पंचायत समितीमध्ये शाळा भरायला पाहिजे होती, शिवच्या कार्यालयामध्ये शाळा भरवायला पाहिजे होती गावातले पाच पन्नास लोक घेऊन, आणि या गावाला अं, सगळे अं, शिक्षकाची भरती व्हायला पाहिजे होती, पण हे काम केलं नाही. गाव जितका अडाणी राहील, जितका पिदाडा राहील, तितका याचा फायदा राहील. आणि गावातले चार पाच लोक याच्या संगतीमुळं अं, मेलेले आहेत, दारू पिऊन पिऊन पाजून मा- मारलेले आहेत.
आणि विशेष बाब अशी आहे की हे बाबळाचं झाड आहे, याला शेंगा येतात, फळं लागत नाहीत आणि सावली सुद्धा नाही. ज्याने ज्याने याची संगत केली ते ते दारूच्या व्यसनाच्या अधीन झाले, नाही तर पुण्याला गेलं नसता अं, गावामध्ये बेकारपणे हिंडायला लागलेला आहे. शंभर दोनशे रुपये दारूसाठी मागते आहे, म्हणजे त्याच्यामुळे कोणाची प्रगती झालेली नाही. मला एकच विनंती करायची आहे, गोपतवाड साहेबांना मी एक व्यक्ती म्हणून मानतो, तो माझा चला आहे, परंतु विद्या आली हातात गुरुला मारल्या लाथा, लाथा मारण्याचं काम केलेलं आहे. आमच्यामध्ये फार मोठा वाद निर्माण केलेला आहे. उद्या जर समजा त्या वादाचं पर्यवसान भांडणामध्ये झालं, सुंदर नावाच्या एका गुंडाला हाताशी धरून आमच्या अंगावर सोडलेला आहे. रोज तो आमच्या तिथे येऊन भानगडी करतोय, लावतोय. तुमच्या तुमच्या हाताचं काही सोडू नका, तुमच्या भविष्याचं सोडू नका, परंतु तुमच्या हक्काचं सोडू नका, परंतु तुम्ही रस्त्यामध्ये अतिक्रमण काय म्हणून करता? गावाचं अतिक्रमण असू द्या, आम्हाला त्याची गरज नाही. आमच्या घराकडे जायला आमच्या आमची गाडी परतत नाही. तुम्ही तिथं जाऊन तिथला फोटो घ्या. आता माझ्या घरापुढे तिन्ही बाजून अतिक्रमण केलेलं आहे. आणि आमच्या भावकीच्या तीन मुली आलेवाड परिवारामध्ये आहेत. म्हणजे आमची सख्खी चुलत बहीण यशोदा नावाची बाई तिथं आहे, तिला भडकावून देऊन आमच्या विरोधामध्ये आमच्या वास्तुशांतीवर सुद्धा आमच्या भावकीच्या लोकांना येऊ दिलं नाही, त्या सूर्याने येऊ दिलं नाही.
सर, तुम्ही अनेक ग्रामपंचायत फिरतात, अनेक ग्रामपंचायत विशेष आहेत.
हा,
या ठिकाणची ग्रामपंचायत आपल्याला काय वाटतं?
या ठिकाणची ग्रामपंचायत फक्त ही पैसा कमवणारी आहे. तीस चाळीस लाख रुपये वर्षाला येतात. लोकांना उल्लू बनवणे आणि ग्रामपंचायत सदस्याला अं, काही लोकांना हाताशी धरणे, त्याला खाऊ पिऊ घालणे, कोणाला पैसे देणे आणि मॅनेज करून स्वतः पैसे गिळंकृत करणे. वर्षाकाठी दहा ते पंधरा लाख रुपये, दहा लाख रुपये तरी किमान सरपंच हा स्वतःच्या खिशामध्ये टाकतो, असा माझा वैयक्तिक आरोप आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आपली काय मागणी आहे?
मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा अधिकारी आणि भूमी जिल्हा भूमी अभिलेख अधिकाऱ्याकडे आम्ही मागणी केली की अ, मूळ रेकॉर्ड प्रमाणे एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या मूळ रेकॉर्ड प्रमाणे त्या घराची मोजणी व्हावी आणि त्याच्याप्रमाणे त्याचं क्षेत्र ॲक्वायर करावं आणि जे क्षेत्र वाढलेलं आहे ते कमी करून त्याला नमुना नंबर आठ द्यावी. त्याच्यामुळे आमच्या भविष्यात आमच्या पिढ्यानपिढीचं भांडणं होणार नाही आणि एकोपा राहील. जातीय सलोखा, धार्मिक सलोखा आणि सा- सामंजस्याची भावना जी आहे ती गावात राहण्यासाठी सरपंचाची भूमिका ही अतिशय निगेटिव्ह आहे आणि त्या भूमिकेसाठी मी एकटा लढतो आहे. माझ्या पाठीशी गाव जर राहिला तर या गावाचं चित्र बदलून टाकतो.